घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये सुमित्राला आता समजलेलं असतं की सारंगने घर गहाण ठेवले आणि ती सौमित्राला बोलायला लागते, सौमित्र अरे काय आहे हे, म्हणजे नानांनी इतक्या ह्याच्याने हे जे घर बनवलेलं आहे ते गहाण टाकण्याचा याला अधिकार कुणी दिला? यावरती सौमित्र म्हणतो, जरी नानांनी मृत्यूपत्र बनवलं असलं तरी घर अजूनही नानांनी कुणाच्या नावावरती केलंय याचा काहीही उल्लेख नाही आणि मुळात जरी मृत्यूपत्रामध्ये काहीही सांगितलेलं असलं तरी नानांनी अजूनही मृत्यूपत्राचे कागद कुठे तयार केलेत? वकिली भाषेत सांगायला गेलं तर हे फक्त कागदोपत्री आहे. जोपर्यंत नाना ते मृत्यूपत्राचे पेपर आणि त्यांच्या प्रॉपर्टीचे पेपर हे वकिलांकडे जाऊन टॅली करत नाहीत, प्रॉपर्टी पूर्णपणे हवाली ह्याच्या होत नाही, तोपर्यंत हा मूर्ख त्याचं घर गहाण टाकू शकत नाही. हा काय मूर्खपणा आहे सारंगचा? यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, आता आपण काय करायचं आहे? यावरती सौमित्र म्हणतो, सारंगला धडा जर का शिकवायचा असेल ना तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या घाणेरड्या स्पर्धेसाठी त्यांनी हे सगळं केलंय ना, म्हणजे त्याचं असं म्हणणं आहे की हे पैसे तो जिंकणार आणि त्याच्यातून तो घर आणि हे सोडवणार. आई तुला माहिती आहे का, स्पर्धेची रक्कम 25 लाख रुपये आहे आणि ती कुणी स्पॉन्सर केले? ती आपणच स्पॉन्सर केले. मग हे 25 लाख आपलेच आपल्याला मिळतील किंवा ते जातील. हा शुद्ध वेडेपणा आहे. यावरती सुमित्रा म्हणते, सारंगचं हे डोकं नाहीये, हा सगळा नालायक ऐश्वर्याचा प्लॅन आहे. यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ, आत्ता जर का तुला या सगळ्यामध्ये ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर तुला पाऊल उचलायलाच पाहिजे. यावरती सुमित्रा म्हणते, आज काहीही झालं ना तरी मी सारंगला धडा शिकवणार आहे आणि तो पण चार चौघामध्ये. हे बघ, या घराचं म्हणशील ना तर हा घर तो विकूच शकत नाहीये. पण सौमित्र म्हणतो, आई तू काळजी करू नकोस, मी ना कुणाकडे घर गहाण आहे, काय घर गहाण टाकले, काय पैसे घेतलेत हे सगळं पाहतो आणि त्यानंतर मग आपण बघूया. आता याला सारंगला वकिली भाषेतच उत्तर द्यावं लागेल, कारण हे जे काही तो करतोय ना हे पूर्णपणे चुकीचं आहे. ही गोष्ट त्याला मला समजवून सांगायलाच पाहिजे आणि ती सुद्धा अशी समजणार नाहीये ती वकिली भाषेत. पण त्याआधी आई तुला एक गोष्ट करायला पाहिजे, उद्या उद्या ज्या वेळेला स्पर्धा सुरू होईल त्याच वेळेला तू तिकडे पोहोचायचं आहेस आणि तिकडे पोहोचून तू त्यांना आता जे काही हे सारंगने केलेलं आहे त्या सगळ्याचा खरा खोटा चिठ्ठा सुनवायचा आहे. आणि तू न सारंगच्या मोबाईलमध्ये असलेला तो फोन जो त्यांनी जानकी वहिनीला केलेला किंवा जानकी वहिनीच्या मोबाईलमध्ये असलेला तो व्हिडिओ, तो कॉलचं रेकॉर्डिंग, ते रेकॉर्डिंग तू आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे आता तू दाखव. आणि आता ते दाखवल्यावरती मग आता सगळ्यांच्या समोर येईल की जानकी वहिनी खरं बोलते आणि तो खोटं, आणि तू पुराव्यासकट स्वतःला सिद्ध कर. इतकंच नाही तर तू आता या सारंगला तिकडे सगळ्यांच्या समोर एक्सपोज कर आणि ह्याचं काय करायचं ते मी बघतो. इकडे नानासुद्धा हे सगळं ऐकत असतात, सुमित्रा म्हणते, मला तर काही कळत नाही, इतक्या खालच्या थराला सारंग जाऊ शकतो. कंपनी गहाण टाकली इथपर्यंत मला सगळं माहिती होतं, पण त्याने कंपनीसोबत घरसुद्धा गहाण टाकलंय ही गोष्ट खरंच माहीत नव्हती. सौमित्र म्हणतो, आई हीच ती वेळ आहे सारंगला धडा शिकवायची. मी वकिलाचे सगळे कागदपत्रांचं काय ते बघतो आणि याला कसं अडकवायचं ना या सगळ्यामध्ये फ्रॉडच्या केसमध्ये मी बघतो. आपण कागदपत्र तर तयार करूया, फ्रॉडच्या केसमध्ये त्याला अडकवूया तर, पण हे त्याच्या नकळत करायचं आहे किंवा चार चौघात नाही तर त्याच्यापुरतं धडा शिकवायला आणि मग त्याला हे सगळं करायला लावूया. यावरती अवंतिका सांगते, आई तुम्ही काळजी करू नका, आम्ही या सगळ्यामध्ये पूर्णपणे आपलं घर वाचवण्यासाठी जे काही प्रयत्न आहेत ते करणार. फक्त तुम्ही जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांना निर्दोष सिद्ध करण्यासाठी जे काही तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही करा. असं म्हटल्यावरती सुमित्रा मनाचा निश्चय करते की आता इथे नाही, इथे बोलून काहीच उपयोग नाही, जे काही करायचं असेल ना ते सगळं स्पर्धेच्या ठिकाणी जाऊन करायचं, कारण स्पर्धेच्या ठिकाणी आता गेल्याशिवाय आपल्याला या सगळ्यामध्ये ऋषिकेश जानकीला न्याय मिळवून देता येणार नाही. सौमित्र चिडतो आणि या सारंगला आता साम दाम दंड भेद काहीही करून मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच असा आता तो मनाशी ठाम निश्चय करतो. हे सगळं चालू असताना इकडे आता अवंतिका सांगते, सौमी तू काय करायचं? सौमित्र म्हणतो, मी असे त्याच्यावरती आरोप लावतो ना की त्याने कोणत्याही प्रकारचे अधिकार नसताना हे सगळं विकण्याचं कारस्थान केलंय आणि या सगळ्यामध्ये ज्याला विकलंय ना त्याची पण वाट लावतो आणि ज्याने विकलंय किंवा ज्याने गहाण टाकले त्याची पण वाट लावतो. अशी सगळी कलमं त्याला मी लावून टाकतो ना, तू बघशीलच अवंतिका की तो या सगळ्यामध्ये रडत भीक मागेल सुटण्याची. आता इकडे सौमित्र पेटलेला सुमित्रा नानांकडे येते. नानांना सुद्धा हे आवडलेलं नसतं. नाना सांगायला लागतात, सुमित्रा तू जो काही निर्णय घेतलायस ना तो बरोबर आहे. सारंग आणि ऐश्वर्याला मुळातच या घरातूनच हकलून लावायचं आहे, पण त्याआधी आपल्याला या सगळ्यामध्ये सगळं जे काही महत्त्वाचं करायचं आहे म्हणजे ते म्हणजे आपली वास्तू निर्दोष सिद्ध करायची आहे. आपली वास्तू निर्विकारपणे कोणत्याही कर्जाच्या व्यतिरिक्त सोडवायची आहे. हे सगळ्यात पहिलं तुला करायला लागणार आहे आणि तू या सगळ्यामध्ये सक्षम राहा. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, हो, आणि त्यासाठी मला पहिले ऋषिकेशला सोडवायला पाहिजे. ऋषिकेशला सोडवून या सगळ्या जोपर्यंत आता मी घरात आणत नाही आहे तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे पेटून उठते सुमित्रा आणि आता ती दुसऱ्या दिवशी स्पर्धेच्या ठिकाणी जाण्यासाठी तयार होते. हे सगळं चालू असताना इकडे आता सारंगला या सगळ्याची कोणतीही खबरबात लागू दिलेली नसते आणि सारंगला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे या दोघींनी म्हणजे आता नानांनी आणि अवंतिका या सगळ्यांनी त्याला आता पूर्णपणे इकडे ठेवलेलं असतं, त्याला काहीही समजलेलं नसतं.
मग आता दुसऱ्या दिवशी ऋषिकेश जानकी गेममध्ये नीट खेळत नसतात आणि हे पाहून सारंग ऐश्वर्याला मजा येत असते. सारंग आणि ऐश्वर्या आता सांगायला लागतात की बरं झालं, आता आपण एक काम करायचं आहे की या सगळ्यामध्ये ना आता आपण गेम खेळायचा चांगला, जेणेकरून ऋषिकेश आणि जानकी हरले पाहिजेत. त्या दोघांनी ऑलरेडी प्रॅक्टिस केलेली असते आणि त्यामुळे त्या दोघांना या गेमचे सगळे नियम, सगळे कायदे हे माहिती असल्यामुळे आता दोघांची बालदी पटापट भरत असते. इकडे तर शेवटच्या वेळेला जानकी खाली कोसळते आणि त्यामुळे मग मात्र जानकी कोसळल्यामुळे त्यांची फेरी ही अर्धवटच राहते आणि ऋषिकेशच्या बादलीमध्ये सगळ्यात कमी पाणी येतं. हे सगळं चालू असतं. स्पर्धा ओव्हर होते, स्पर्धा संपते. त्यावेळेला तिकडे आता अवंतिका येते आणि वहिनी, काय चाललंय तुमचं? तुम्ही का या सगळ्यामध्ये अशा वागलात? तुम्ही का हे सगळं केलं? दादांनी स्वतःहून स्वतःला हरवून घेतलेलं आहे. खरंच मला कळत नाहीये की दादांनी हे असं का केलं? मला तर दादांचा काहीच हिशोब कळत नाही. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते जानकी, ते माझ्यावरती खूप चिडलेत. त्यांनी मला या सगळ्यामध्ये खूप दरडावून ऑलरेडी सांगितलेलं आहे की काहीही झालं तरीसुद्धा कोऑर्डिनेशन मी तुझ्यासोबत ठेवणार नाही. इकडे तो आता होस्ट अनाऊन्स करायला लागतात की हे बघा, आत्तापर्यंतची फेरी बघता सगळ्यात जास्त पाणी भरलेलं आहे ते म्हणजे सारंग आणि ऐश्वर्या यांच्या बकेटमध्ये. आता ऐश्वर्या खुनशीपणाने बघते आणि ऐश्वर्या सांगते, हो आम्ही जिंकलोय, आम्ही जिंकलोय. ऐश्वर्या जल्लोष करायला लागते. इकडे सारंग पण खुश होतो. ऋषिकेश सारंगकडे पाहतो आणि आता तुझं मन भरलं असेल ना, आता तुझ्या मनाला शांती मिळाली असेल, कारण या सगळ्यामध्ये आम्ही हारलोय. हेच तुला हवं होतं ना, घे, आम्ही हेच केलेलं आहे. तुझा सगळा प्लॅन यशस्वी झालेला आहे. आता सारंगला कुठेतरी मनामध्ये गिल्ट असते, कारण मुळात सारंग वाईट नसतो. त्याला या सगळ्यामध्ये मनामध्ये कुठेतरी वाईट वाटत असतं की आपण जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादा यांना फसवलेलं आहे. ही त्याच्या मनामध्ये गिल्ट आता कायम असते आणि तो या सगळ्यामध्ये ऋषिकेशकडे आता तोंडवरती करून सुद्धा पाहत नसतो. ऋषिकेश हात मिळवणी करतो, कॉंग्रॅच्युलेशन सारंग, या न क्या कोणत्याही प्रकारे का होईना तू ही स्पर्धा जिंकलास ना, बास, 2 पॉईंट तुझ्यावरती झालेले आहेत. अजून तुला किती पॉईंट हवेत तेवढे पॉईंट घे. आता कुठेतरी आता इकडे सारंग थोडासा भावूक होतो, आपण चुकलो की काय ही भावना येत असता ऐश्वर्या म्हणते, सारंग त्यांच्या बोलण्याला भुलू नका, अजिबात भुलू नका, त्यांचं जे काही चाललेलं आहे ना ते चालू दे, पण तुम्ही या सगळ्यामध्ये त्यांच्यासोबत कोणताही आता हे करू नका. मी तुम्हाला सांगते, यांच्या बोलण्यात अडकू नका. असं म्हणत ऐश्वर्या सारंगला बाजूला आता इकडे जजेस या राऊंडचा विजेता घोषित करणार ऑफिशियली, तोपर्यंत तिकडे सुमित्राची धमाकेदार एंट्री होते. सुमित्राला पाहिल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. सौमित्राला माहिती असतं काय प्लॅन आहे ते. मग आता सौमित्र या सगळ्यामध्ये पाहत असतो वाट की काय घडतंय ते. त्यावेळेला सुमित्रा येते आणि म्हणते, थांबा, मला याविषयी काहीतरी बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे जजेस सांगतात, बोला. इकडे आता सारंग येतो आणि आई तू का इथे आलीस? यावरती होस्ट सांगायला लागतात, थांबा. म्हणजे आता सुमित्रा रणदिवेबाई ज्या आपल्या ह्याच्या स्पॉन्सर आहेत, त्यांच्या कंपनीने आपली ही स्पर्धा स्पॉन्सर केलेली आहे, त्यांना जर का काही गोष्टी बोलायच्या असतील तर आपण त्यांना या गोष्टी बोलू द्यायला पाहिजेत. आणि म्हणून म्हणून मला असं वाटतं सुमित्रा रणदिवेबाई तुम्ही या इकडे वरती या आणि तुम्हाला ज्या काही गोष्टी बोलायच्या आहेत त्या गोष्टी बोला. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्राला या सगळ्यामध्ये बोलण्यासाठी सांगितलं जातं. तोपर्यंत सुमित्रा येते आणि ती, मला खरं तर कालच्या निर्णयाबद्दल बोलायचं आहे. काल आमच्या घरी जो काही प्रकार झाला तो मी सगळ्यांना सांग. सुमित्रा सांगते, काल मी स्वतः फोन करून जानकीला बोलवून घेतलं होतं. म्हणजे माझा हेतू नव्हता जानकीला बोलवायचा, हा हेतू ज्याचा होता तो होता सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या रणदिवे. या दोघांनी मला आता तिला बोलवायला सांगितलं. तिला बोलवायला सांगितल्यावरती त्यांनी मला देवळात पाठवलं असं सांगून की जानकीचा फोन आला होता आणि तुला देवळात भेटायला बोलवलेलं आहे, आणि म्हणून म्हणून मी देवळामध्ये गेले. मी देवळात गेल्यावरती मग मात्र मला आता तिकडे जानकी काही भेटली नाही, पण आमच्या इथे घडलेला प्रकार हा असा होता. मला या सगळ्याची काहीच खबरबात नव्हती. मी जानकीला फक्त आणि फक्त चांगल्या हेतूने बोलवलेलं होतं, पण इकडे जो काही प्रकार घडला तो प्रकार खूपच विचित्र होता आणि तेच मला सांगायचं आहे. ऐश्वर्या चिडते, म्हातारे गप्प बस. आता ऐश्वर्याचं हे सगळं बोलणं ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो आणि आता ऐश्वर्या चक्क आपल्या सासूला म्हातारी बोलते, ही गोष्ट जरा सगळ्यांनाच खटक. यावरती होस्ट सांगायला लागतात, तुम्ही आता कोणत्याही प्रकारचा आडकाठी घेऊ नका, तुम्ही या सगळ्यामध्ये जे काही बोलायचे ते बोला. आणि ऐश्वर्या रणदिवे हे बोलून तुम्ही तुमचे संस्कार खरं तर या सगळ्यामध्ये काढताय. हे संस्कार तुम्ही जे काही केलेले आहेत ना ते संस्कार तुमचे दिसतायत, बोला. असं म्हटल्यावरती सुमित्रा सांगते, आणि काल जी घटना घडली त्यावेळेला मला मुद्दाम देवळात पाठवल्यामुळे मी इकडे माझ्या सुनेसाठी काहीच करू शकले नाही. माझ्या सुनेचा एक पॉईंट काढून इकडे तुम्ही ज्या प्रकारे दिलात ना ऐश्वर्या आणि सारंगला, ते पूर्णपणे चुकीचं आहे. मी फक्त इतकंच सांगायला आले की तिला अडकवण्यासाठी हा सगळा ट्रॅप रचण्यात आलेला होता. बस मला इतकंच सांगायचं आहे. आणि त्यामुळे तिचा जो काही पॉईंट आता गेलेला आहे त्या पॉईंटचा तुम्ही विचार करावा असं मला वाटतं. तिने कष्टाने कमवलेला तो पॉईंट होता. असं म्हटल्यावर ती ऐश्वर्या आणि सारंग यांची भंबेरी उडते आणि ती सांगायला लागते, माझ्याकडे पुरावा आहे.
सुमित्रा सांगते, माझ्याकडे पुरावा आहे, जानकीचा मोबाईल बघा. त्या मोबाईलमध्ये सारंग रणदिवे यांच्या मोबाईलवरून कॉल गेला होता. कदाचित सारंगच्या मोबाईलमधला कॉल त्याने डिलीट केला असेल, पण जानकीच्या मोबाईलमध्ये नक्की. जानकी सांगते, हो, हा माझा मोबाईल, यांनीच मला फोन करून बोलवलं होतं आणि काल मी सगळ्या जजेसना ओरडून सांगत होते की मला माझ्या आईंनी बोलवले, पण त्यावेळेला आईंना तिकडे ऐश्वर्याने पोहोचू दिलं नाही. सारंग भाऊजी आणि ऐश्वर्या या दोघांनी मिळून आईंना पाठवलं होतं मंदिरात आणि मला हेच सगळ्यांना सांगायचं होतं. असं म्हटल्यावरती आता जजेस जानकीचा मोबाईल चेक कर आणि आता खऱ्या अर्थाने सगळेजण टाळ्या वाजवतात. होस्ट, जज सगळे टाळ्या वाजवतात सुमित्रासाठी. म्हणजे सुमित्रा रणदिवे यांनी आता एका प्रकारे स्पर्धेला कोणत्याही प्रकारचं गालबोट न लागू देता जे काही केलेलं आहे ना, त्यासाठी सुमित्रा रणदिवे यांचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक कमी आहे. सुमित्रा रणदिवे बाई, खरंच तुम्ही इतक्या ग्रेट आहात ना. सगळेजण टाळ्या वाजवायला लागतात. जजेस सांगतात, आता निर्णय आमचा असणार आहे, कारण यांनी जर का सांगितलेलं आहे की हे सगळं आता प्रकार यांनी मुद्दाम केलाय, तर याच्या पुढचा निर्णय आम्ही घेणार. असं म्हटल्यावरती आता निर्णय ठरलेला असतो. आणि आता इकडे होस्ट सांगायला लागतात की आजची जी राऊंड आहे ती खरं तर ऐश्वर्या आणि सारंग यांनी जिंकलेली आहे. ऐश्वर्या आणि सारंग यांनी ही राऊंड जरी जिंकली असली तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आत्ताची जी हे आहे ना ती ऋषिकेशचा पॉईंट ऋषिकेशला परत देण्यात येत आहे. कालचा जो पॉईंट आहे तो ऋषिकेशला परत देण्यात येत आहे, कारण ऋषिकेश आणि जानकी यांची कोणत्याही प्रकारची चूक इथे नव्हती. त्यामुळे हा पॉईंट परत देण्यात आला असला तरीसुद्धा आता आज जो पॉईंट इकडे जानकी आणि आता सारंग आणि ऐश्वर्याला मिळालेला आहे तो सुद्धा पॉईंट कट होतोय, कारण त्यांनी काल हा जो काही तमाशा केला होता त्यासाठी कालचा पॉईंट म्हणजे आजचा पॉईंटसुद्धा ऋषिकेशला. आता मात्र सारंगकडे ठणठण गोपाळ उडतो. ऋषिकेश 3 पॉईंटने विजेता झालेला असतो. ऋषिकेशला या सगळ्यामध्ये 3 पॉईंट भेटलेले असतात आणि आता एक प्रकारे ऋषिकेश 3 पॉईंटने आघाडीवरती असतो आणि सारंगकडे पुन्हा 0 पॉईंट झालेले असतात. सगळेजण आता इकडे सुमित्रासाठी टाळ्यांवरती टाळ्या, टाळ्यांवरती टाळ्या वाजवत असतात आणि सगळेजण सुमित्राचं कौतुक करत असतात. हे सगळं चालू असताना ऐश्वर्या आणि सारंग पुरते हरलेले असतात. सुमित्राने अखेर न्याय केलेला असतो.